नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. janun gheuya kayda या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही सरपंच, उपसरपंच आणि सदस्य असाल आणि अशा वेळेस जर तुम्ही तुमच्या सरपंच पदाचा, उपसरपंच पदाचा किंवा सदस्य पदाचा राजीनामा हा जर तुम्ही स्वइच्छेने दिलेला नसेल आणि तो दिलेला राजीनामा जर तुम्हाला माघारी घ्यायचा असेल तर तो माघारी घेताना तुम्हाला कायद्याने काही हरकत अडथळा येऊ शकतो का किंवा तो राजीनामा तुम्हाला माघारी घेता येईल का, या प्रश्नाचं उत्तर आपण सविस्तर माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलेला जो काही महत्त्वपूर्ण निर्णय त्याचा आधार घेऊन आणि कायद्यात काय तरतूद करण्यात आली आहे त्याबाबतच्या तरतुदींना अनुसरून फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, ज्यावेळेस सरपंच, उपसरपंच आणि सदस्य हे निवडून येतात तर त्यावेळेस काही राजकीय लोकांच्या दबावामुळे किंवा गावातील राजकीय वातावरणामुळे त्या सरपंच, उपसरपंच किंवा सदस्य यांना राजीनामा देण्यास भाग पाडले जात असते. परंतु राजीनामा दिल्यानंतर तो राजीनामा हा विहित नमुन्यात असेल तर तो निश्चितचपणे हा मंजूर केला जातो. सरपंचला जर राजीनामा द्यायचा असेल तर त्यांनी तो ग्रामसेवकाकडे द्यायला पाहिजे, उपसरपंचांना द्यायचा असेल तर त्यांनी तो सरपंचांकडे द्यायला पाहिजे आणि सदस्यांना जर राजीनामा द्यायचा असेल तर तो राजीनामा हा सरपंचांकडे दिला गेला पाहिजे. ज्यावेळेस सरपंच हे अनुपस्थितीत असतील त्यावेळेस सदस्याने तो राजीनामा हा उपसरपंचाकडे दिला तरी कायद्याने काही हरकत येत नाही. परंतु ज्यावेळेस राजीनामा हा दिला जातो त्यावेळेस त्यांच्या मनात वेगळी भीती असते आणि राजीनामा दिल्यानंतर त्यांना असं वाटतं की आपण दिलेला राजीनामा हा आता आपल्याला माघारी घ्यायचा आहे. तर त्यावेळेस मात्र हे लोक संभ्रमात पडत असतात आणि त्यावेळेस त्यांना कायद्याचं कोणतंही ज्ञान नसल्यामुळे ते एकदा राजीनामा दिला म्हणजे तो माघारी घेता येत नाही हा दृष्टिकोन ठेवून बसलेले असतात. तर अशा परिस्थितीमध्ये कायदा असं म्हणतो की महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 29 या अन्वये जर सरपंच, उपसरपंच किंवा सदस्य यांना जर राजीनामा द्यायचा असेल तर त्या संदर्भातली तरतूद ही या कायद्यातील कलम 29मध्ये करण्यात आली आहे. कलम 29मध्ये असं म्हटलेलं आहे पुढे जाऊन की जर एखाद्या वेळेस सरपंच राजीनामा, उपसरपंच यांचा राजीनामा आणि सदस्य यांचा राजीनामा यामध्ये जर काही मतभिन्नता असेल किंवा तो राजीनामा खरा किंवा खोटा असा ज्यावेळेस वाद उत्पन्न होतो तर तो वाद उत्पन्न झाल्यानंतर तुम्हाला जर त्या वादाला हे आव्हान द्यायचं असेल तर विशेष सभा झाल्यानंतर तुम्हाला 7 दिवसाच्या आत संबंधित जिल्हाधिकारी साहेब यांच्या न्यायालयामध्ये तो वाद उपस्थित करून दाद मागता येत असते. परंतु मात्र यामध्ये गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की ज्या अर्थी राजीनामा देण्याबाबतची तरतूद ही त्या कलमामध्ये करण्यात आली आहे, त्याच अर्थाने जर आपण विचार केला तर असं दिसून येतं की त्या कलमामध्ये कुठेही राजीनामा मागे घेता येणार नाही याबाबतची तरतूद किंवा विवेचन किंवा कथन हे कुठेही केलेले दिसत नाही. या बाबतीत महाराष्ट्र शासनाने विविध शासन निर्णय पारित करून त्यामध्ये देखील असं म्हटलेलं आहे की एकदा राजीनामा दिला म्हणजे तो माघारी त्यांना घेता येत असतो. आणि ज्यावेळेस विशेष सभा ही बोलवली जाते, विशेष सभा बोलवल्यानंतर त्या विशेष सभा बोलविण्यामागचा उद्देश हा एकच असतो की तो राजीनामा संबंधित व्यक्तीने दिलेला आहे तर तो त्याला तो मान्य आहे किंवा काय याबाबतचं चर्चा करण्यासाठी ती विशेष सभा बोलवली जाते. जर का आपण असं गृहीत धरलं की राजीनामा एकदा दिल्यानंतर तो माघारी घेता येतो तर विशेष सभा घेण्याचं काही कायदेशीर कारणच नाही. त्यामुळे राजीनामा दिल्यानंतर तो माघारी घ्यायचा किंवा तो कायम ठेवायचा याबाबतची जी चर्चा असते ती विशेष सभेमध्ये केली जाते. आणि त्या विशेष सभेमध्ये जर ज्या व्यक्तीने राजीनामा दिला असेल त्यांनी जर असं सांगितलं की मी दिलेला राजीनामा हा स्वइच्छेने दिलेला नाही, राजकीय दबावापोटी दिला किंवा इतर काही कारणाने मला राजीनामा देण्यास भाग पाडलं गेलं, तर मात्र त्या विशेष सभेमध्ये त्या स्वरूपाचा हा ठराव पारित केला जातो आणि तो राजीनामा हा माघारी घेता येत असतो. त्यामुळे जर का तुम्ही राजीनामा दिला असेल तर घाबरण्याचं कोणतंही कारण नाही. तुम्हाला विशेष सभेपर्यंत त्याची मुदत असते की तो तुम्ही कायम ठेवायचा किंवा माघारी घ्यायचा. दरम्यानच्या काळात तुम्ही जर समजा आज राजीनामा दिला असेल आणि तुम्हाला वाटलं की उद्या मला राजीनामा माघारी घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्ही अजून एक काम करू शकता की तुम्ही संबंधित BDO किंवा गटविकास अधिकारी यांच्याकडे राजीनामा दिल्याबाबतचं कथन करून तो आम्ही माघारी घेत आहोत याबाबतचा अर्ज देखील तुम्ही संबंधित जाणकार वकिलांकडून तयार करून त्यांच्याकडे दाखल करू शकता. याच्याने तुम्हाला फायदा असा होईल की जी काही विशेष सभा होणारी असेल ती देखील रद्द होऊ शकते. परंतु ही प्रक्रिया तुम्ही राजीनामा दिल्यापासून 7 दिवसाच्या आत केली गेली पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी एका जजमेंटमध्ये असं म्हटलं की राजीनामा दिला म्हणून सगळं काही संपलं किंवा तो माघारी घेता येत नाही असं कायद्यात कुठेही नमूद नाही. याबाबतचं विवेचन देखील माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी एका जजमेंटमध्ये करण्यात आलं आणि त्यामध्ये त्यांनी असं ठळक म्हटलं की राजीनामा दिला म्हणजे तो मंजूर झाला असा त्याचा अर्थ होत नाही. ज्यावेळेस राजीनामा हा दिला जातो त्यावेळेस त्याच्या सहीचे म्हणजे त्याने ते सही जरी स्वतः स्वइच्छेने केलेली असली परंतु त्याला जर तो राजीनामा हा विशेष सभेमध्ये माघारी घ्यायचा असेल तर तो त्यावेळेस देखील त्याने दिलेला राजीनामा हा माघारी घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी जर दिलेला राजीनामा हा त्यांना माघारी घ्यायचा असेल तर त्यांना कशा स्वरूपामध्ये कायदा हा मदत करत असतो याबाबतची फार सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सहशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.